ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा दोन हजार ते दहा हजार रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस. स्वर्गीय आमदार डॉक्टर पतंगराव कदम यांच्या जयंतीनिमित्त खटाव ग्रामपंचायतीतर्फे मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिर संपन्न. भारती विद्यापीठाचे संस्थापक कुलपती स्वर्गीय आमदार डॉक्टर पतंगराव कदम, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायत खटाव येथे प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. तसेच नृसिंह मंदिर खटाव येथे स्वर्गीय आमदार डॉक्टर पतंगराव कदम यांच्या जयंतीनिमित्त श्रीमंत विजयसिंहराजे पटवर्धन लायन्स नेत्र रुग्णालय सांगली आणि आरोग्यवर्धिनी उपकेंद्र खटाव व ग्रामपंचायत खटाव यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी, मोफत आरोग्य तपासणी तसेच बीपी, शुगर, डायबिटीस यांची मोफत तपासणी करण्यात आली. या प्रसंगी खटावचे लोकनियुक्त सरपंच माननीय ओंकार पाटील, उपसरपंच श्रीकृष्ण पाटील, ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे, रावसाहेब पाटील, मोनिका पाटील, सुरेखा पाटील, अनिता चौगुले, महालिंग मंडले, तंटामुक्ती अध्यक्ष मारुती लाड, दीपक पाटील, बापूसो नागावे, रामचंद्र पवार, टी बी पाटील, शिवाजी पाटील, जालिंदर पाटील, गजानन पाटील, जयराम स्वामी, रवींद्र काळे, रोहित काळे, वैभव पाटील, कुंदन कांबळे, गणेश कांबळे व समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. मोफत आरोग्य तपासणी, मोफत नेत्र तपासणी, बीपी शुगर मोफत तपासणीचा गावातील ग्रामस्थांनी लाभ घेतला. या प्रसंगी लायन्स नेत्र रुग्णालय सांगली यांचे सुहास कोळेकर, तेजस साळुंके, प्रभंजन माने व आरोग्यवर्धिनी उपकेंद्र खटाव येथील सचिन मगदूम, राहुल कांबळे, रुपाली जंगम, नंदिनी चौगुले, लता पाटील उपस्थित होत्या. तसेच ग्रामसेवक व सर्व ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते.